नमस्कार, माझं नाव ओमकार अशोक भालेराव, मुक्काम पोस्ट शिरपूर जैन, तालुका मालेगाव, जिल्हा वाशिम. मी फर्टीन ॲग्रोच्या अ, राजेश सावके सरांच्या मार्गदर्शनाखाली फर्टिलायझर हळदीला सोडले होते. मी चाळीस चाळीस एकरी तीन किलो याप्रमाणे तीन एकराला सोडले होते नोव्हेंबर महिन्यामध्ये. आणि त्यानंतर शेवटच्या वीकमध्ये नोव्हेंबरच्या मी दहा पाच तीस हळदीला सोडले होते. आणि त्याच्यानंतर ड- जानेवारीच्या एक दहा तारखेला मी ब्लॅक पॉट हे हळदीला सोडले होते. तर जे मला फरक जाणून आला तो अतिशय बदलावकारक फरक होता. त्यावेळेस मला चांगले फुटवे आणि कांडी चांगली भरलेली दिसली. त्याच्यानंतर दहा पाच तीसनं हळद ही माझी थोडी वाढलेली, फुटव्याची क्वालिटी आणि potash असल्यामुळं हळद चांगली भरलेली दिसली. आणि ब्लॅक स्पॉटमुळं अप्रतिम रिझल्ट आलेले आहेत आणि हळदीची जी कांडी आहे ती अतिशय चांगली पोखावलेली आहे. त्यामुळं प्रत्येक शेतकऱ्याने फर्टीन ॲग्रोचे एकदा तरी प्रोडक्ट वापरून पाहावे. धन्यवाद.